आज आपण बघणार आहोत भरलेली ढोबळी मिरची. त्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत 5 छोट्या आकाराच्या मिरच्या. मिरची मी इथे चिरून घेत आहे. मी इथे सर्व मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. ढोबळी मिरचीचा मसाला बनवण्यासाठी मी इथे पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आता आपण हे वाटण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिरचीचं सारण बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मिक्सरला फिरवलेलं वाटण आता आपण यामध्ये टाकणार आहोत. 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालूयात. यामध्ये मी 1 पळी तेल टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊयात. आता आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण मिरची भरण्यास सुरुवात करूया. मी इथे सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण मिरचीला फोडणी देऊयात. त्यासाठी मी इथे घेते तेल. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. मिरची ठेवून घेऊयात. आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. मिरची आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण आपला जो मसाला उरला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि याच्यावरती झाकण ठेवून याला एक 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. आता इथे आपले 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मिरची आपली व्यवस्थित शिजलेली आहे. चमचमीत अशी आपली ढोबळी मिरची बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.